पावसाळ्यात महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील गिरीप्रेमींचे, पर्यटकांचे लक्ष वेधणारा परिसर म्हणजे जुन्नरमधील माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, पिंपळगाव जोगा धरण व आजूबाजूचा परिसर होय. या परिसरात असणारे धबधबे, विशाल असा पिंपळगाव जोग्याचा जलाशय यामुळं या परिसरात पर्यटकांबरोबरच स्थलांतरित पक्षी देखील आपल्याला या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत असतात. त्यात फ्लेमिंगो, चमचा बगळा, बगळा, चित्रबलक, पानबगळा, पांढरा शराटी, काळा शराटी असे अनेक स्थलांतरित पक्षी या परिसरात उदरनिर्वाहासाठी हंगामी स्वरूपात येताना आढळून येतात. खिरेश्वर पर्वतरांगेत धुके आणि पाऊस यामुळे हा परिसर अतिशय सुंदर दिसतो. टकोरी डोंगरातून वाहणारे असंख्य धबधबे आणि त्यांचे मनमोहक रूप प्रत्येकाच्या मनात या ठिकाणी येण्यास भुरळ निर्माण करतात. सांगनोरे गावातून टकोरी डोंगराकडे पाहिलं की साबळेवाडीच्या पाठीमागे एका उंच कड्यावरून फेसाळ दुधाप्रमाणे धोधो कोसळणारा टकोरी धबधबा दिसतो. रस्त्याच्या जवळच साबळेवाडी आणि वाघेवाडीकडून या धबधब्याकडे जाण्यासाठी जवळच अशी पायवाट आपल्याला दिसून येते. या धबधब्याच्या अगदी जवळ जाण्यासाठी वाट आहे. फक्त जात असताना तिथल्या जे काही स्थानिक आपले ग्रामस्थ आहेत, स्थानिक लोक आहेत, या स्थानिक लोकांना सोबत घेऊन जाणे, जेणेकरून दाट धुकं जे असतं त्या दाट धुक्यामध्ये आपण वाट चुकणार नाहीत, यासाठी स्थानिक लोक आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. मुख्य रस्त्यापासून साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर हा टकोरी धबधबा अतिशय सुंदर त्याचं रूप आपल्याला पाहायला मिळतं. या धबधब्याच्या जवळ जाताना तिथे अक्रळ विक्र दगडातून आपल्याला या धबधब्याकडे जावं लागतं आणि या धबधब्याकडे जाण्यासाठी वाट अतिशय सोपी आहे. परंतु जो काही हा टकोरी धबधबा तयार झालेला आहे, या टकोरी धबधब्याच्या जो काही आजूबाजूचे कडे कोसळलेले आहेत, या कड्या कोसळल्यामुळं त्याच्या मोठमोठ्या अक्राळ विक्राळ दगडी, या दगडींमधनं मार्ग काढत आपण टकोरी धबधब्याच्या अगदी जवळ जाऊन त्या धबधब्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो.
जात असताना एक काळजी घ्यायची. पावसाळ्याचं धुक्याचं वातावरण असल्यामुळं या ठिकाणचे जे काही मोठमोठ्या दगडी आहेत त्या दगडींवर शेवाळ साचल्यामुळं त्या दगडींवरनं आपले पाय घसरण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे त्या दगडींवरनं चढत असताना थोडी स्वतःची काळजी घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, आमच्या पाठीमागे जो दिसतोय हा आहे जुन्नर तालुक्यातला जे काही खिरेश्वरची जी पर्वतरांग आहे हरिश्चंद्रगडाची, या हरिश्चंद्र पर्वतरांगेतला जो काही कोल्हेवाडी, सांगनोरे, वाघेचीवाडी आणि साबळेवाडी या तीनही वाड्यांच्या अगदी समोरच पाठीमागे असलेला हा आहे टकोरीचा धबधबा. आपण पाहू शकताय अतिशय सुंदर असं त्याचं अप्रतिम दृश्य आपल्याला दिसतंय. आमच्या पाठीमागे उंच असा कडा आहे आणि या कड्यावरून हा जो काही टकोरीचा धबधबा आहे हा धबधबा खाली कोसळतोय आणि त्याचं अतिशय सुंदर असं रूप या ठिकाणी मला पाहायला मिळतंय. हा छोटासा विद्यार्थी इथं मला भेटला, गुरं चारत होता आणि त्यांनी या ठिकाणी मला इथली संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि अतिशय सुंदर असं रूप या ठिकाणी या नयनरम्य धबधब्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
पावसाळ्यात काळ्या डोंगररांगेमधून आणि हिरव्यागार दाट झाडीतून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे मनात नवचैतन्य निर्माण करतात. फेसाळलेल्या धबधब्यातून जणू काही दह्यादुधाचे पाटेच वाहतात असा भास आपल्याला होतो. हे दृश्य पाहण्याचा, अनुभवण्याचा आनंद मनाला प्रत्यक्षपणे तिथं गेल्यावरच होतो. मनाला आलेली मरगळ काही क्षणात त्या निसर्गाच्या आविष्काराने नाहीशी होते.